श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. शाकंभरी पोर्णिमा आणि पुत्रदा एकादशी उद्या म्हणजेच रविवारी आहे पुत्रदा एकादशी आणि शाकंभरी पोर्णिमा कधी आहे तर ती गुरुवारी पंचवीस तारखेला आहे. आता हा जो उपाय आहे तर तो आपल्याला उद्यासुद्धा करायचा आहे आणि पौर्णिमेच्या दिवशीसुद्धा करायचा आहे. कारण बघा, भगवान विष्णूंना तुळस जी असते तर ती अतिशय प्रिय असते. तुळशीमध्ये असे अनेक काही तत्व असतात, हे तत्व आपल्या घरासाठी, आपल्या घरातील हे जे काही दोष असतात तर ते दूर करण्यासाठी अतिशय प्रभावी असे ठरत असतात. आणि या विशिष्ट तिथींना ज्यावेळेस आपण काही उपाय करतो, काही सेवा करतो तर ते उपाय, ते सेवा आपल्या परमेश्वरापर्यंत खूप लवकर पोहोचत असतात. तर त्यामुळेच हा जो उपाय आहे तो, तो आपल्याला करायचा आहे. आपल्याला पुत्रदा एकादशीला आणि शाकंभरी पौर्णिमेला तुळशीला काही वस्तू अर्पण करायच्या आहे, जेणेकरून आपल्या मनामध्ये ज्या काही कठीण इच्छा आहेत तर त्या कठीण इच्छा पूर्ण होईल आणि त्याचबरोबर घरातलं जे काही दारिद्र्य आहे तर ते सुद्धा दूर होईल. दारिद्र्य म्हणजे कसं बघा, आपण महिन्याला घरामध्ये खूप पैसे कमवतो. महिन्याला काही घरं तुम्ही बघितले ना तर लाख लाख रुपये घरामध्ये पगार येतो, पण तो पगार महिना टिकेपर्यंत म्हणजेच महिना संपेपर्यंत तो पगार घरामध्ये टिकतच नाही. कोणत्या न कोणत्या मार्गाने घराच्या बाहेर जातो. मग ते आजारपण असू द्या, दुःख असू द्या, अडचणी असू द्या, अनेक काही प्रॉब्लेम्स असतात तर त्यामध्ये ते पैसे आपले खर्च होऊन जातात. जिथे कुठे आपल्याला पन्नास रुपये खर्च करायचे असतात तिथे आपण शंभर रुपये खर्च करून बसतो. तर अशी आपल्या घराची प्र परिस्थिती होऊन जाते. तर त्यामुळेच या ज्या विशिष्ट तिथी असतात, आता कोणकोणत्या जर बघा, संकष्टी चतुर्थी असते, एकादशी असते, पोर्णिमा असते, अमावस्या असते, तर ह्या ज्या काही विशिष्ट तिथी असतात, त्याचबरोबर प्रत्येक महिन्यातली दुर्गाष्टमी असते, त्या विशिष्ट तिथींना तुळशीची सेवा केली ना तर माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये खूप लवकर प्रसन्न होत असतात. कारण माता लक्ष्मीला आणि भगवान विष्णूंना तुळस अतिशय प्रिय आहे. तुळसपेक्षा जास्त पवित्र या जगात कोणीच नाही, इतकं महत्त्व या तुळशीला असतं. आपल्या मनातली कठीण इच्छा आपण तुळशी मातेला जर सांगितली तर नक्कीच आपल्या जीवनातले सर्व जे काही त्रास, दुःख, अडचणी, दोष असतात तर ते दूर होण्यासाठी मदत होत असते. आता एकादशीच्या दिवशी आणि पौर्णिमेच्या दिवशी आणि त्याचबरोबर रविवारी आपण तुळशीला कोणत्याही प्रकारचे द द्रव पदार्थ जे असतात तर ते अर्पण करत नाही. पौर्णिमेला सुद्धा आपण कोणतेही द्रव पदार्थ तुळशीला अर्पण करत नाही किंवा अमावस्येला, त्यानंतर एकादशीला, त्यानंतर रविवारी, कारण त्या दिवशी तुळशीचा उपवास असतो अशी मान्यता असते. त्यामुळे आपण द्रव पदार्थ म्हणजेच पाणी असतं, दूध असतं, तर हे आपण तुळशीला अर्पण करत नाही. पण मग आपल्याला तुळशीला अर्पण करायचं तर काय आहे, तर आपल्याला तुळशीला थोडीशी चिमूटभर हळद अर्पण करायची आहे. हळद तुम्हाला सर्वांनाच माहीत असते, तर ती हळद आपल्याला घ्यायची आहे. एखाद्या प्लेटमध्ये, वाटीमध्ये हळद घ्या आणि त्यानंतर तुम्हाला एक छान तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे. एक रुपयाचं एक नाणं घ्यायचं आहे, तिथे तुळशीजवळ जायचं आहे. तुळशीच्या मातीमध्ये तुम्हाला एक रुपयाचं जे नाणं आहे तर ते पुरायचं आहे आणि त्या तुळशीच्या खोडाजवळ तुम्हाला हळद जी असते तर ती अर्पण करायची आहे. तुमच्या मनातल्या ज्या काही इच्छा आहेत तर त्या इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायच्या आहे. धूप, दीप, अगरबत्ती तुम्हाला तुळशी मातेला दाखवायची आहे. घरातील दारिद्र्य दूर करा अशी आपल्याला त्यांना प्रार्थना करायची आहे. आणि त्याचबरोबर बघा, आपल्या मनातल्या म्हणजे तुमच्या मनातल्या ज्या काही कठीण इच्छा आहेत त्या इच्छा पूर्तीसाठी तुम्ही अनेक प्रयत्न करत आहात तर ती इच्छा तुमची तिथे तुम्हाला तुळशी मातेला सांगायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हळद जी आहे तर ती तुळशीला अर्पण करायची आहे. तर नक्की तुम्ही हा जो उपाय तो करून बघा. या उपायाचा तुम्हाला छान अनुभव येईल. घरातील सर्व दोष, अडचणी, दुःख, दारिद्र्य दूर होईल आणि माता लक्ष्मीच्या आपल्या घरामध्ये विशेष कृपा होईल. घरातल्या सर्व अडचणींबरोबरच आपल्या घरामध्ये ज्या काही निगेटिव्ह एनर्जी असतात तर त्यासुद्धा दूर होत असतात. त्याचबरोबर बघा, निगेटिव्ह एनर्जीज म्हणजेच काय, तर घरामध्ये आपल्याला करमत नाही, काम करण्याचा कंटाळा येतो, या गोष्टी आपल्यासोबत घडतात ज्यावेळेस या एनर्जी, या ज्या निगेटिव्ह एनर्जी असतात तर त्या आपल्या घरामध्ये प्रवेश करतात. तर त्यामुळे या गोष्टी लक्षात ठेवून तुम्ही हा जो उपाय तो करा. आता सुतक पिरियड्स वगैरे असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. सुतक पिरियड संपल्यानंतर परत पुढच्या महिन्यामध्ये जी एकादशी येते तर त्यावेळेस तुम्ही हा उपाय करू शकता. त्यानंतर जे नाणं आहे तर ते तुळशीच्या मातीमध्येच ठेवायचं आहे, कायमस्वरूपी मातीतच ठेवायचं. त्यानंतर हा उपाय तुम्ही उद्याच फक्त तुम्हाला करायचा असेल तर करू शकता, परवाच करायचा असेल म्हणजेच गुरुवारी जर तुम्हाला फक्त करायचं असेल तर करू शकता, किंवा या दोन्ही दिवसांमध्ये जर तुम्हाला हा उपाय करायचा असेल तर करू शकता, काही हर हरकत नाही. तर अतिशय साधा आणि सोपा, कोणतेही नियम नाही, कोणतेही धर्म नाही, पण त्यानुसार आपण हा जर उपाय केला तर नक्की या उपायाचा आपल्याला फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ.